बाहेर आहे गंमत जम्मत, बाहेर आहे गंमत जम्मत. नीट पाहू नीट ऐकू, नीट पाहू नीट ऐकू. वास घेऊ हात लावून पाहू, वास घेऊ हात लावून पाहू. बाहेर आहे गंमत जम्मत, बाहेर आहे गंमत जम्मत. गाडीचा आवाज भुर भुर भुर, गाडीचा आवाज भुर भुर भुर. आली आली मोटार, आली आली मोटार, थांबली थांबली मोटार, थांबली थांबली मोटार. पिंग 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 पाँग पाँग पाँग, पी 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 पॉ पॉ पॉ. आवाजच आवाज, आवाजच आवाज, आवाजच आवाज, आवाजच आवाज. बाहेर आहे गंमत जम्मत, बाहेर आहे गंमत जम्मत. भाजीपाल्याचा आवाज, भाजी घ्या भाजी, भाजी घ्या भाजी, भाजी घ्या भाजी, भाजी घ्या भाजी. ताजी ताजी भाजी, हिरवी हिरवी भाजी, ताजी ताजी भाजी, हिरवी हिरवी भाजी. वास घेऊ हात लावू, वास घेऊ हात लावू. भाजी घेऊ मऊ मऊ भाजी, भाजी घेऊ ताजी ताजी भाजी. भाजी घ्या भाजी, भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी, भाजी घ्या भाजी. बोलण्याचे आवाज, पैशाचा आवाज, बोलण्याचे आवाज, पैशांचा आवाज. कुत्र्याचा आवाज भू भू भू, बकरीचा आवाज मा मा मा, बकरीचा आवाज मा मा मा. छान छान वास भाजीचा, छान छान वास भाजीचा. घाण वास कचऱ्याचा, घाण वास कचऱ्याचा. घरी येऊ गंमत सांगू, घरी येऊ गंमत सांगू. बाहेर आहे गंमत जम्मत, बाहेर आहे गंमत जम्मत, बाहेर आहे गंमत जम्मत.